Solapur Pune राष्ट्रीय महामार्गावरील भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचा भोंगळ कारभार. राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने नेमून दिलेल्या ठेकेदाराकडून सर्व नियम धाब्यावर बसून पुलाच्या कामाला सुरुवात. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील सावळेश्वर परिसरात शेतकऱ्यांच्या विरोधात जाऊन होते उड्डाण पुलाचे काम. इरिगेशन विभागाची कोणतीही परवानगी नसताना उड्डाण पुलाच्या कामाला सुरुवात. स्थानिक शेतकऱ्यांची राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणावर तीव्र नाराजी.
उड्डाणपूल झालं तर सर्व शेतकरी जवळजवळ 3 तालुक्यातील शेतकऱ्यांना त्याचा जास्तीत जास्त तोटा होणार आहे आणि त्यामुळं हे उड्डाणपूल होऊ नये अशा प्रकारची आमची शेतकऱ्यांची मागणी आहे.
या मागणी मान्य आज पत्रव्यवहार करून बी झालं नाही तर आम्ही हायकोर्टात बी गेलेलो आहे याच्या हा बोगदा थांबावा म्हणून. त्याची 14 नोव्हेंबर तारीख पडलेली आहे. त्या 14 नोव्हेंबरला काय होतं बघणार नाही तर आम्ही पूर्ण तीव्र आंदोलन करू शेतकऱ्याच्या वतीने.
शेतकऱ्यांच्या विरोधात होत असलेल्या उड्डाणपुलाला इरिगेशन विभागाची मूकसंमती. भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचा भोंगळ कारभार पहा फक्त BR news चॅनलवर.